जिल्ह्यात मंद्रूप पोलीस ठाण्याचे कार्य कौतुकास्पद, पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांचे प्रतिपादन. मंद्रूप पोलीस ठाण्याकडून वृक्षारोपण, गणेशोत्सवाचे विविध पारितोषिक वितरण, रक्तदान शिबिर यासारखे विविध सामाजिक उपक्रम राबवले जात आहेत. सोलापूर जिल्ह्यात या पोलीस ठाण्याचे कार्य कौतुकास्पद आहे, असे प्रतिपादन पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी केले. मंगळवारी मंद्रूप पोलीस ठाण्याच्या परिसरात आयोजित कार्यक्रमात सोलापूर ग्रामीण पोलीस अंतर्गत मंद्रूप पोलीस ठाणे येथे आयोजित रक्तदान शिबिर व वृक्षारोपण कार्यक्रमासह मागील वर्षी झालेल्या गणेशोत्सव स्पर्धा पुरस्काराचे वितरण पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या हस्ते करण्यात आले. मागील वर्षीच्या गणेशोत्सवातील उत्कृष्ट गणेश मंडळ म्हणून औरादच्या एकता तरुण मंडळाला प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. यावेळी जिल्हा पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी व उपविभागीय पोलीस अधिकारी संकेत देवळेकर यांच्या हस्ते विजेत्या गणेश मंडळांना पुरस्कार देण्यात आले. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पवार, पोलीस उपनिरीक्षक अमित कुमार करपे, पोलीस उपनिरीक्षक राजू ढांगे, नायब तहसीलदार जितेंद्र मोरे, सरपंच अनिता कोरे आदी उपस्थित होते. यावेळी सिद्धेश्वर blood bank Solapur, civil hospital blood बँकेचे कर्मचारी उपस्थित होते. पोलीस ठाण्याच्या वतीने मागील वर्षी सर्वोत्कृष्ट सामाजिक उपक्रम, पारंपरिक व शिस्तबद्ध मिरवणूक, सर्वोत्कृष्ट पर्यावरणपूरक उपक्रम, एक गाव एक गणपती, विशेष सन्मान पुरस्कार अशा विभागात चांगले काम करणाऱ्या मंडळांची प्रथम, द्वितीय व तृतीय अशा पद्धतीने पुरस्कारासाठी निवड करण्यात आली. त्या मंडळांना प्रशस्तीपत्र, ट्रॉफी, रोप असे विशेष सन्मान पुरस्काराने गौरवण्यात आले. यावेळी पोलीस कर्मचारी, पोलीस पाटील यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी.
स्टेशन आणि SDPO त्यांनी एक आज चांगलं नियोजन केलेले आहे. खास करून आता गणेशोत्सवचं निमित्ताने इथं रक्तदान शिबिर आणि वृक्षारोपण पण कार्यक्रम ठेवलेले आहे. ह्याचं महत्त्व त्यांनी सांगितले, डॉक्टर्स पण इथं सगळ्यांनी सांगितले, पण मी दोन तीन गोष्टी सांगू इच्छितो आणि हे एक सगळ्यांसाठी एक मेसेज पण जाईल. एक तर रक्तदान एक श्रेष्ठ दान आहे आणि ह्याच्यामध्ये डॉक्टर्सनी सांगितले, पण याच्यामध्ये काय होते की तुमचं जे जुनं रक्त आहे ते दिल्यानंतर तुम्हाला नवीन रक्त उत्पन्न होते आणि तुमचं ऊर्जा, शरीराचं ऊर्जा पण वाढते. तर त्या सगळ्यांनी कृपया जेवढं आता मी बघितले, आता नंबर घेतले तर 60 लोकांनी इथं रक्तदान केलेले आहे आणि हे अतिउत्तम आहे, शरीरासाठी पण उत्तम आहे आणि तुमचं नवीन शरीरामध्ये रक्त परत उत्पन्न होते, तर कमी होत नाही. जेवढं तुम्ही देणार, तर हेच मेसेज आहे की जेवढं तुम्ही देणार तेवढं जास्त होते. तसंच वृक्षारोपण असतील तर प्रत्येक लोकांनी वृक्षारोपण करायला पाहिजे. तर बरेचसे लोक मला शेतकरी दिसत आहे. किती लोक शेतकरी आहे? हात वर करा. सगळ्यांकडे शेती आहे. तर मी सांगतो की 2-3 उपयोग आम्ही सुरू केले होते. धाराशिवमध्ये तुम्हाला माहीत आहे, इथं धाराशिवमध्ये एकही नदी नाही आहे. तर इथं तर तुमचं नीरा नदी जाते, भीमा नदी आहे, ते संगम आहे. तर इथं तुमचं पाणी अतिउत्तम आहे. तर प्रत्येक शेतकरीला इथं चांगलं एक स्कोप पण आहे की तुम्ही शेतीमध्ये आणखी तुमचं उत्पन्न वाढवू शकता. तर आम्ही धाराशिवमध्ये काय केलं होतं की आम्ही प्रत्येक शेतकरीना एक टीम मार्फत आम्ही त्यांना त्यांचं बांधावर, आता तुमचं ऊस पण असतील, काही लोक सोयाबीन करत असणार, काही लोक आणखी काही पीक घेतले असतील, बट तुम्ही तुमचं बांधावर तुम्ही जास्तीत जास्त आंब्याचं या फळाचं तुम्ही लागवड करा. आणि काही काही शेतकरी 2-3 वर्षामध्ये आम्ही ते तसंच धाराशिवमध्ये सुरू केले, तर ते 2 वर्षानंतर त्यांचं ते बांधावरचे उत्पन्न त्यांना जास्त देत होते. शेवगा असतील, चिक्कू असतील, आंबे असतील, हे 4-5 प्रकारचं त्यांनी 20-20, 25 झाडं लावले, तर ते त्यांचं उत्पन्न आहे. तर काही काही लोक सांगत होते की ते सावली देते, नंतर ते उत्पन्न कमी होते. तसं नाही, आम्ही सायंटिफिकली त्यांना प्रूव्ह केले की त्यांचं जे सोयाबीन असतील, ते कोणतेही पीक असतील, त्याचा व्हिडिओ बनवून आम्ही सायंटिस्ट मार्फत त्यांनी त्यांना दाखवले, तर त्यांचं उत्पन्न, ते जे उत्पन्न आहे ते पण वाढले आणि बांधावरती ते त्यांना फळापासून त्यांना 1-2 लाखाचं प्रॉफिट पण झाले. तर ते सगळ्यांनी कृपया तुम्ही प्रयोग सुरू करा आणि तिथूनच वृक्षारोपण तुमचं शेतीमधूनच करू शकता. तर ते सगळ्यांना संकल्पना सांगू इच्छितो. नंतर इथं बरेचसे लोक काही समस्या असते पोलीस स्टेशनला आणि त्यासाठीच काही काही शेतकरी आमच्याकडे येतात आणि भांडण पण होतात. तर आम्ही शेतकरी प्रेरणा अभियान म्हणून सुरू केले. आता इथं पण
त्यांचा सन्मान करणे असं त्रिवेणी संगमाचा हा कार्यक्रम आहे. या कार्यक्रमाच्या मागे एक पार्श्वभूमी आहे की आदरणीय SP sir यांची जी पॉलिसी आहे की समाज अभिमुख आणि पर्यावरणपूरक अशा पद्धतीने उपक्रम राबवायचे आणि त्या माध्यमातून प्रशासन आणि जनता यांच्यामध्ये जी दरी आहे ती दरी कमी करायची, जनता शासन यांची भागीदारी निर्माण करायची.
आणि त्याच्या आधारे प्रशासन हे जनता अभिमुख, जनता केंद्रित करायचं आणि सुशासन त्याच्यामधून आपल्याला तयार करता येईल अशी सरांची संकल्पना आहे. या संकल्पनेचा भाग म्हणून वृक्षारोपण आणि रक्तदान शिबिर, त्याचप्रमाणे गणेश मंडळांचा सत्कार हा याचा भाग आहे. याची जी थीम आहे ती महत्त्वाची गोष्ट अशी की एक वृक्ष जगवला तर एक कुटुंब जगतं आणि कुटुंब जगलं तर एक समाज, एक गाव जगतं असं म्हटलं जातं. UNFCCC याचा जो जागतिक अहवाल आहे तर त्यांनी असं म्हटलं की tree plantation is key to world saving world. म्हणजे जे जागतिक हवामानवाढ, तापमान वाढ झालेली आहे आणि हरितगृह वायू हा जो परिणाम झालेला आहे हा जर थांबवायचा असेल तर ट्री प्लांटेशन हा अतिशय महत्त्वपूर्ण एक घटक आहे असं त्यांनी म्हटलंय. आपल्या ऐतिहासिक संदर्भामधून असं म्हणता येईल की आपण म्हणतो की मानवसेवा हीच ईश्वर सेवा आहे आणि रक्तदान ही एक प्रकारे मानवसेवा आहे, कारण त्याच्यामुळे एका माणसाचे प्राण वाचतात. तर अशा संकल्पना याच्या मागे आहेत आणि हा कार्यक्रमामध्ये जे नागरिक उत्स्फूर्तपणे सहभागी झाले त्यांचं मी या ठिकाणी स्वागत करतो आणि आपल्या सर्वांना एक संदेश देतो. या कार्यक्रमामध्ये आदरणीय SP sir आले. सरांची संकल्पना आहे. या संकल्पनेचं याच्या पुढचे कार्यक्रम जे असतील ते देखील आम्ही कंटिन्युअसली राबवू. त्या कार्यक्रमाला देखील आपला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळेल अशी मी आशा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.